अबे लेका जबऱ्या, इथं म्हणलं गाडीचा ड्रायव्हर बी नाही दिसत झुमऱ्या, न शांताराम भाऊचा याचा पता नाही. नागपूरला लवकर जायचं आहे ना आपल्याला. मग ते म्हणलं मजा नाही येत ना बे ते फिरण्यात, महाराज बाग पाहायचं आहे ना आपल्याला.
अहो सरपंच साहेब, मी झुमऱ्याच्या घराकडे गेलो होतो तर तो पोट्ट म्हणलं झुमऱ्या आंघोळच करू आला होता.
अबे लेका जबऱ्या, माय बी इथं म्हणलं साडे दहा वाजून गेले, नागपूरला जायला म्हणलं दीड दोन तास लागते आपल्याला. ते महाराज बागमध्ये म्हणलं आपल्याला फिरायचं आहे, तर मग एन्जॉयमेंट कशी होईन आपली? सरपंच साहेब झुमऱ्या तर आलाच नाही, पण इकडं म्हणलं शांताराम भाऊचा याचा पता नाही. शांताराम भाऊले कोणते कामं राहतात माहित नाही घरी. शांताराम भाऊन ते यायला पाहिजे होतं ना लवकर. अबे झबऱ्या, तू एक काम कर बरं, तू पहिलं शांताराम भाऊच्या घरी जा, शांताराम भाऊले सांग लवकर बोलवलाय म्हणा, टाइम होते म्हणा नागपूरले जाले. जा बरं लवकर बोलून आण बरं शांताराम भाऊले.
आय बिन शांताराम काकाचं म्हणलं जेव्हा तेव्हा म्हणलं हेच गोम राहते, कुठं जायचं राहिलं म्हणलं फेराले इथं तिथं तर तेव्हा तेव्हा म्हणलं तयारीच होत नाही, लवकर येतच नाही. कायची माय बी हेच डेंग डेंग पाहिजे ना माणसा मागं.
अबे लेका झबऱ्या, आता तू बी इथं टाइमपास करू राहिला बाबा, जा ना लवकर शांताराम भाऊले बोलून आण. कवा इथं नागपूरले जाईन ना कवा म्हणलं महाराज बागमध्ये घुमाले भेटन आपल्याले. मग आय बी म्हणलं जाऊन काही फायदाच नाही, मग चला मग घरी आपापल्या.
अहो सरपंच साहेब कायले म्हणलं घरी, हा इथं म्हणलं तयारी झाली, गाडी स्पेशल केली म्हणलं, हा ना आता घरी जातो म्हणता कायले?
अबे लेका जबऱ्या, इथं म्हणलं कोणाचा ठाव ठिकाणच नाही आहे, तर काय म्हणलं त्या नागपूरला जाण्यात मजा आहे बे. इथं म्हणलं ड्रायव्हर बी नाही आहे, लेकाचा तो ड्रायव्हर झुमऱ्या लेकाचा गाडी लावून दिली म्हणलं इथं, न चालला गेला म्हणलं घरी. इकडे शांताराम भाऊ बी आला नाही म्हणलं अजून, त्याचाही पता नाही याचा. मग आम्ही काय करू राहिला घरी न काय नाही, ते स्वयंपाक पाणी करू राहिला का तर माहित नाही. माझी तयारी करायला एवढा वेळ लागते का तर शांताराम भाऊले.
सरपंच साहेब तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आताच जातो शांताराम काकाच्या घरी, लवकर घेऊन येतो म्हणलं शांताराम काकाले.
जा बरं लवकर शांताराम भाऊले सांग, इथं म्हणा नागपूरला जायचं आहे, इथं अकरा वाजून गेले म्हणा, कवा जायचं आहे म्हणा, जायचं आहे का नाही जायचं आहे असं विचारू नये.
तेरी सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चली आए तू मेरे पास.
ओ बापा काय होय म्हणलं हे, कोणत्या स्वप्नातल्या राणीला बोलू राहिले तुम्ही? काही राणी फाणी आहे का तुमची म्हणलं कोणत्या स्वप्नातली? तिकडे आहे तर नाही बाहेर?
अहो, काय म्हणलं शांती, गचल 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 करत राहतं केव्हाय बी. अहो मी तयारी करू आलो होतो आता, तर आता म्हणलं कंगव्यानं म्हणलं मिशीले शेप मारत होतो, तर आता म्हणलं माझ्या दिमागामध्ये एक गाणं आलं, मेरे सपनों की राणी कब आएगी. तेवढ्यात म्हणलं तू आली, तू अशी म्हणून राहिली हा स्वप्नातली राणी बाहेर आहे का, मग असं झालं का, मग असं झालं का, कोण काय पागल झाली आहे का तू?
तर बापा एवढे तर गाणे आहे, हेच गाणं सापडलं का तुम्हाला म्हणाले? हा करोडो गाणी आहे, लाखो गाणी आहे म्हणलं, हजारो गाणी आहे, त्याच्यातलं म्हणलं हे कोणते घ्यायला पाहिजे होतं, हेच घ्यायचं होतं का तुम्हाला गाणं?
शांती काय तू बारीक याच्यानं मायावर लक्ष ठेवत राहतो? हा जाणं ते कामं करणं तू आले, हा स्वयंपाक पाणी कर, कोणते कोणते कामं आहे ते घरचे करून टाक, मग आराम कर.
तर तुम्ही चालले होते ना ते नागपूरला जात होते ना तुम्ही ते महाराज बाग पाहाले, हा मग काहून जात नाही का?
अहो शांती त्याच्यासाठी तर तयारीच करणं चालू होती. हा तिथं मला तेवढ्यात तू येऊन गेली टाइमपास करायले. आता मस्त मला क्रीम फ्रीम पावडर पावडर लावत होतो आणि मिशील शेप मारणं चालू होतं, तेवढं तू आली, काय आली तर माहित नाही.
तर तुम्ही का बाया होय तर तुम्हाला अर्धा तास लागू राहिला तयारी करायला? आमच्या सरकारची ठीक आहे अर्धा घंटा, पण तुम्हाला काय पाहिजे माणसाची जातीले?
अरे बाबा शांताराम काका तू काय करू राहिला घरी? आ तयारी झालीच नाही का तुझी अजून? तिकडं सरपंच साहेब म्हणलं ओरडू राहिले बोंबलू राहिले आहे, इथं म्हणते कोणीच तयार नाही आहे ना, काय नागपूरला जाणार आहे म्हणते. हा नागपूरला जाले किती वेळ होणार आहे आता? दीड दोन तास लागते नागपूरला जाले. नाही केव्हा म्हणलं आपण महाराज बाग पाहू.
अबे लेका झबरे, आपण का पैदल चाललो आहे का नागपूरले? गाडी आहे ना आपली स्पेशल, मग जा ना साहेब, काय टेन्शन घेते म्हणलं सरपंच साहेब, जाऊ आरामशीर.
अगा शांताराम काका माय बिन इथं म्हणलं साडे अकरा गावातच वाजून गेले, नागपूरला जाले दोन तास लागते. हा काय म्हणलं तिथं दीड वाजून जाते ना सर, तिकडं महाराज बागमध्ये आपण फिरू कवा, एन्जॉयमेंट कवा करू. हा आणि इथंच टाइमपास करू राहिला तू बी.
हा ना हो, जा ना लवकर. हा तिकडे सरपंच साहेब वाट पाहू राहिले आहे म्हणते, इथून म्हणलं लेट जा ना तुम्ही, आणि तिकडून म्हणलं अर्ध्या रात्री नाही यान का घरी, जा ना लवकर.
हो, जातो जातो, जा म्हणलं आपले काम कर. चाल बरं झबऱ्या, मग आम्ही किती घाई करू राहिले किती नाही, तर तिथं असं वाटते का तिथं म्हणलं आपली मिटिंगच आहे अर्जंट. चाल चाल. माय बीन या टकल्या पोट्ट गेला आहे झबरे, तो बी आला नाही म्हणलं अजून शांताराम भाऊले घेऊन. माय बी या पोट्टेला पाठवायलाच नाही पाहिजे होतं. इथं साडे अकरा तर वाजूनच गेले का देवलाल भाऊ, न केव्हा नागपूरला जाईन ना केव्हा म्हणलं त्या महाराज बागमध्ये घुमन. सरपंच साहेब इकडं म्हणलं शांताराम भाऊचा याचा पता नाही. माय बी म्हणलं झबरेले पाठवलं म्हणलं बोलवाले शांताराम भाऊले, तोही पोट्ट अटकलं म्हणलं तिकडं. इकडं म्हणलं या लेकाचा झुमरे लेकाचा ड्रायव्हर गाडीचा, आणि तोही आला नाही, म्हणजे इकडं कोणाचाच पता नाही. इथं म्हणलं आपण तिघं फक्त इथं येऊन तयार आहे, बस झालं म्हणलं, गेलं वायाच गेलं सगळं. हो ना देवलाल भाऊ, कसं काय बाबा शांताराम भाऊ, इथं साडे अकरा वाजून गेले बाबा, एवढा टाइम लागते का तयारी करायला? काल काय बोललो होतो आपण, लवकर जाऊ बा इथून नऊ वाजता, हा, तिकडून मस्त म्हणलं सात एक वाजेपर्यंत घरी येऊ. हा माय बी आता इथं साडे अकरा वाजून गेले, दोन तास जायला लागते, दीड तिथं वाजते म्हणलं नागपूरले. आणि तिथं आपण फिरू का महाराजबागमध्ये, हा किती फिरणं होईन, घरी आले म्हणलं ब- दहा बारा एक तर घरी आलेच वाजते संध्याकाळचे. आता सरपंच साहेब नाही येऊ म्हणलं आजचे दिवस, नागपूरलेच राहायचं एखादी लॉजमध्ये, तुम्ही काय टेन्शन घेता हो? काही आपली काही कोणी वाट पाहणार आहे घरी आली नाही तर? हो शांताराम भाऊ, ही गोष्ट तू आली बरोबर आहे, आपली घरी काही कोणी वाट नाही पाहत, पण कसं आहे लवकर गेलं तर थोडंसं म्हणलं घुमणं फिरणं चांगलं होते बा, याचीच विचार चालू होतो. आता इथं टाइम होऊन गेला. सरपंच साहेब आता कसं आहे म्हटलं नागपूरला जायचं आहे आज, तर थोडीशी म्हणलं तयारी हा चांगली करावं, चांगलं दिसायला पाहिजे माणसानं. हा तर म्हणून म्हणलं थोडंसं म्हणलं फॅरन लावली, पावडर वावडर म्हणलं सेंट वेंट लावला, स्प्रे मारला, न मिशीले म्हणलं थोडंसं म्हणलं कंगवेनं शेप मारला, त्याच्यात थोडासा म्हणलं वेळ झाला.
अरे बाबा शांताराम भाऊ, काही म्हणलं तुझ्या पोरीचं किंवा पोराचं लग्न आहे का तुला येईन येणार आहे बाबा, तर मिशील शेप मारवला तू. हा आता फक्त वरत जाती वाटा आहे फक्त आता. हा सत्तर वर्षाचा झाला ना तू, झाला आता दिवस निघाले आपले. देवलाल भाऊ, जेव्हापर्यंत माणूस जिवंत आहे तेव्हापर्यंत मला मस्त खायचं, मस्त राहायचं, मस्त एन्जॉयमेंट करायची, इकडे तिकडे घुमायचं. काय करतं पैसा जमा करून, पैसा जमा करून म्हणलं इथंच ठेवा लागते खाली सगळा. म्हणलं आपल्याला हात खाली अं, घेऊनच जा लागते वरतं. खाली हातानं आलोय म्हणलं खाली न खाली हातानं जा लागते आपल्याला वरतं. मग काय करतं म्हणलं पैसा जमा करून एन्जॉयमेंट करायचं, म्हणून थोडीशी म्हणलं चांगली तयारी केली मी ना. चांगलं झालं म्हणलं शांताराम भाऊ, स्प्रे फ्रे मारला, चांगली तयारी केली तर चांगलं झालं म्हटलं, करावंच लागते. चला ना मग आता कोणाची वाट आहे, चला ना लवकर गाडीत बसा आणि चला निघा मग नागपूरले, चला चला. काय शांताराम भाऊ, आता म्हणलं तू आला, आता हे झुमरे आता आहे म्हणलं, गाडी कोण चालवान? मामी ते झुमरे आलाच नाही अजून. पहिले का जब्या, तू तर मोठा घाई करी म्हणलं माझ्या घरी. हा लवकर जायचं आहे नागपूरले, हा टाइम झाला, इथं साडे अकरा वाजले, तिथं जात म्हणलं दीड वाजते, इथं म्हणलं ते पोट्ट झुमरे आलाच तर नाही. हा गाडी कोण चालवून मग?
शांताराम काका मला असं वाटलं हा आपण येत पण बा इथं झुमऱ्या येऊन जाईल, मा बी हे पोट्ट म्हणलं झुमऱ्या आला नाही, आता ह्या टाइम करून इथं इथंच म्हणलं बारा वाजून जाईन.
आता काही बारा वारा काही वाजू नका रे बाबा. आ, तू एक काम कर म्हणलं जब्या, तू जा लवकर त्या मोठे पाटलाच्या घरीच बसून असेल लेखाचं पोट्ट. हा जा लवकर ना घेऊन ये म्हणलं त्याला, त्याला सांग कवा चालतं म्हणा नागपूरले. ते पेशलचे पैसे दिले म्हणा तुला गाडीचे. हा पेशलचे पैसे कसे घेशील म्हणा सट्ट सट्ट मोजून. जा लवकर बोलू ना त्याला. हा बरं जबरू, जा लवकर बोलू ना त्या झुबरेले.
ठीक आहे बा, मा मागच लावता बा तुम्ही हे कटकट, माय बी बोलून आणा येले बोलून आणा तेले, मीच आहे का म्हणलं तुम्हाला जिथे तिथे पाठवाले, हे मारतेले पाठवत जा ना.
अबे लेका जबरिया, माय बिया मारते म्हणलं फक्त चष्मा लावायचंच काम करते आणि फेटा गुंडाचं काम करते डोक्षेले, बाकी लेकाले काही समजत नाही. तूच जा म्हणलं, तू चत्रा माणूस आहे, लवकर जाशील ना लवकर वापस घेऊन येशील म्हणलं त्याले. जा जा, तानच जमते म्हणलं ते काम, जा लवकर.
ठीक आहे बा जातो.
शांताराम भाऊ, ही मोठी पाटलाची गाडी म्हटलं किती रुपयात स्पेशल केली आहे? सरपंच साहेब तीन हजार रुपयात केली म्हणलं गाडी स्पेशल. तीन हजार रुपये का का शांताराम भाऊ? बापरे, माय बी मोठी पाटलाला म्हणलं पाचशे रुपये कमी नाही केले का? सरपंच साहेब नागपूरला जायचे स्पेशल गाडीचे चार हजार रुपये घेते म्हणलं, चार हजार. पण मोठे पाटील म्हणलं आपल्याच गावचे होते ना, आपण त्याचे माणसं होय, म्हणून मायापासून हजार रुपये कमी घेतले, म्हणून तीन हजार रुपये म्हणे परवडली आपल्याला म्हणलं हे समोर गाडी. हो का, असं होय का ते जमलं ना मग. अं, पैसे केव्हा द्या लागते? आताच द्या लागते का तिकडून आल्यावर द्या लागन? सरपंच साहेब घरी जेव्हा पोहोचन गाडी तिकडून यायच्या वेळेस तेव्हा पैसे द्यायचे, ते तेव्हा पण मला पैसे द्यायचे नाही. हो तेच म्हणून राहिलो म्हणलं मी शांताराम भाऊ, नाही तर म्हणलं आताच पैसे देऊन द्या, तिकडं म्हणलं या पोट्ट्याने चॅट द्याव, मस्त आपण तिथंच राहू म्हणलं नागपूरले, या येऊन जाऊ म्हणलं घरी. तसं नाही करायचं, तेव्हा आपल्याला सोडून देणे या घरी, तेव्हा म्हणलं पैसे द्यायचे. सरपंच साहेब त्या गोष्टी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बरोबर पाहतो. बाप्पा बाप्पा झुमऱ्या का वय बे, बरीच तयारी केली बे तू तर आज. मावीन पिवळा कपडा, मावीन गळ्यामध्ये म्हणलं या लाल दुपट्टा, मावी माथ्याला म्हणलं या टीका, मावी लाल म्हणलं जोडा, निया पॅन्ट, बराच दिसू राहिला बा तू हिरो आज.
मोठे पाटील आता खूप दिवसाच्या बाद नागपूरला चाललो आहे का नाही ते महाराज बागमध्ये घुमाले, म्हणून मला आता चांगली तयारी करूनच जा, म्हणून मला चांगली टामटीमध्ये तयारी केली.
मी काय म्हणतो झुमरे, अं, गाडीचे म्हणलं तीन हजार रुपये घेतले म्हणलं नागपूरपर्यंत स्पेशलचे जाणं येण्याचे, तर चार हजार रुपये होत होते, पण हजार रुपये मी कमी घेतले शांताराम भाऊपासून. तर तू एक काम करजो, ते म्हणलं डिझेल विझेल टाकशील का गाडीमध्ये, तर इथूनच म्हणलं गावातून बसाच्या अगोदर त्याच्यापासून म्हणलं पाच पाचशे रुपये घेऊन घेजो.
अन ठीक आहे ना मोठे पाटील.
लवकर मग इथंच लेका आता बारा वाजू राहिले आहे, नागपूरला झाले दोन घंटे लागतील तुम्हाला आता, तिकडून यान का बी आता दहा अकरा बारा वाजून जाते म्हणलं संध्याकाळी तुम्हाला येत म्हणतो तो.
मोठे पाटील आता म्हणलं तयारी वायारी करायला, जेवण खावण करायला, आंघोळ पांघोळ करायला मला वेळ नाही होत काय? आता गाडीच काय म्हणलं काय पैदल थोडी लागते आपल्याला नागपूरले.
अबे काय झुमरे काय करू राहिला बी इथं टाइमपास करू राहिला का? चाल ना नागपूरला जायचं आहे ना.
अबे का जबरे आता म्हणलं मोठे पाटलाच्या घरी आलो, आता त्याची गाडी होय तर त्याने सांगायचं लागणार ना जाऊ राहिलाय म्हणून.
ठीक आहे ना मग आता सांगितलं ना, मग चाल ना लवकर.
हा, चालतो म्हणलं मोठे पाटील, मग फोन करतो मी नागपूरला गेल्यावर.
फोन करत राहायचो म्हणलं का झुमरे, ते गाडी वाहन होय कवा खराब होईन तर काही सांगता येत नाही, म्हणून लेका फोन चालू ठेवत जातो.
हो म्हणलं मोठे पाटील फोन चालू ठेवतो मी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, जातो मग आता.
हा ठीक आहे, जा लवकर.
हा, चाल मला झाबरू, कोण वाट पाहू राहिला तर पाहतो बरं, चल लवकर.
अबे लेका झुमऱ्या चालत नाही का बे, चाल ना लवकर, मा बी इथं लय वेळ झाला ना लेका, बारा वाजून गेले इथंच गावातच, चल लवकर.
शांताराम काका काय एवढे घाई करू राहिले बुवा तुम्ही? हा झालं सर आपल्याला गाडी आहे आपली, पैदल चालत लागते आपल्याला नागपूरला.
अबे तर लेका पैदल नाही जा लागत, मावी गाडी आहे तर का म्हणलं काय तिथं टायमानं जाणार आहे बाबा, महाराज मध्ये घुमाले चाललो आहे ना आम्ही, मग काय लेका तिथं का अं, तीन वाजता चालशील का तिथं?
अ, ठीक आहे रे बाबा सर्वांचा, आता आलो ना मी, आता बसा म्हणलं गाडीमध्ये, करतो म्हणलं चालू गाडी निघून जाऊ.
चाल लवकर कर म्हणलं गाडी चालू कर लेका, आता काही कुठं थांबायचं नाही आपल्याला.
का शांताराम काका माबी एखाद्या ठिकाणी थांबायला लावतो म्हणलं गाडी. हे मी ना नाश्ता वास्ता जेवण करून नाही आलो आहे, मामी तिथं म्हणलं एखाद्या हॉटेलवर गाडी थांबवून नाश्ता वास्ता करायचा आम्हाला.
पहिले काय झबऱ्या नाश्ता करायला थांबणं परवडते का गाडी? मग आम्ही पहिलं तिथं गावातच बारा वाजून गेले ना, तिथं आता एक दोन घंटे तिथं लावून का म्हणलं हॉटेलवर, मग आम्ही काही नाश्ता वास्ता नाही, तिथं नागपूरला गेल्यावर म्हणलं काय खायचं आहे, कुठं जेवण करायचं आहे, कोणत्या हॉटेलमध्ये जायचं आहे तर तिकडे चालला जातो म्हणलं, इथं थांबत नाही गाडी आता. हा चला म्हणलं आता इथं काही टाइमपास करू नका, चाल रे झुम्मर गाडी चालू कर नंतर चालू दे बरं लवकर.
अ, ठीक आहे, अ, पाच पाचशे रुपये म्हणलं जमा करून द्या. हा तिथं म्हणलं मोठे पाटील म्हणे ते डिझेल विझेल टाका लागणार म्हणे गाडी, तर पाच पाचशे रुपये घेऊन जा म्हणे सगळ्यापासून.
पहिले काय झुमरे गावातून निघालोच नाही, गाडीत बसलोच नाही ना, आताच तुला पाच पाचशे रुपये देऊ का बे? नागपूरला चाल तिथं देतो मला पाच पाचशे, इथं नाही भेटत.
आता तर शांताराम काका डिझेल नाही ना गाडीमध्ये, बाबा डिझेल तर टाकाच लागणार ना, ते गाडी का म्हणलं हवेवर चालते, डिझेल लागायला पैसे लागणार ना.
अबे तर का भोकाड्या पोट्ट्या डिझेल टाकायला का अडीच हजार रुपये लागते, पाच जणांचे पाच पाचशे म्हणजे अडीच हजार रुपये होते ना, मग डिझेल किती लागते? हजार रुपयाचं, अडीच हजार रुपये काय पाहिजे तुला पाच पाचशे म्हणून राहिला तू.
ठीक आहे बा, आता पाच पाचशे नाही म्हणतात, हजार रुपये तर द्या, हजार रुपये डिझेल लागा लागणार गाडीमध्ये.
अबे त्याला का आता पेट्रोल पंप येऊन गेला आहे का, तर आता तुला पाच पाचशे रुपये देऊ, तू एक काम कर चाल चाल म्हणलं हायवे ना पेट्रोल पंप राहते का हा तिथं म्हणलं थांबव गाडी पेट्रोल पंपावर, तिथं म्हणलं घेऊन घेतो हजार रुपये टाकून देतो डिझेल.
अं, ठीक आहे बा, तुम्ही कसे मानत नाही, बसा म्हणलं गाडीमध्ये, चला लवकर बसा बसा गाडीत.
अरे बाबा त्या रोडवर उभे नका राहू ना मधामध्ये, तिकडून गाड्या फाड्या येईन फेका ना तुम्हाला. इकडं साईडनं वाहणार बाबा, साईडनं वाहणार.
अबे लेका पोंगाड्या पोट्ट्या आम्हाला नको शिकू तू. हा गाड्या पाड्या आम्ही बरोबर पाहतो. तू एक काम कर, एक गाडी आहे का नाही ते एखाद्या ठिकाणी मस्त म्हणलं पार्किंग मध्ये राहून लावून दे, नाही ये म्हणलं लवकर त्या महाराजबागमध्ये.
अगा शांताराम काका त्या महाराज बाग मध्ये म्हणलं पार्किंग आहे गाडीची, इकडे काय गाडी लावून म्हणलं बाईवाली बाय मी एखादी म्हणलं उचलून उचलून नेली एखाद्यानं तर मोठे पाटील म्हणलं मलाच म्हणा ना बाबा. हा तिकडे म्हणलं महाराज बाग मध्ये पार्किंग आहे म्हणलं, मोठी व्यवस्था आहे तिथं गाड्या लावायची, तिकडे लावून दे.
ठीक आहे जे माय तू कुठे लावा गाडी आम्हाला नको सांगू. चलाचं का हो सरपंच साहेब, आता नागपूरला तर आलो म्हणलं आपण, आता फक्त आता महाराजबागमध्ये जायचं आहे. चलाचं काय? चलाचं नाही तर का आता इथं म्हणलं दोन वाजून गेले ना नागपूरमध्येच. मग आता माय बी घुमणं फिरणं किती होईन म्हणलं महाराजबागमध्ये. तिकीट बी काढावं लागेल ना, गेट पास काढावं लागेल ना तिथं. गेट पास तर काढाच लागेल ना सरपंच साहेब. हा तिकीट काढली नाही तर अंदर कसं जाऊ देईन आपल्याला? त्याच्या पहिलं म्हणलं गेट पास काढायला लागते, समोर जाऊन म्हणलं तिकीट काढायला लागते अजून. काय गोष्ट करतो म्हणजे गेट पास बी काढायला लागते ना तिकीट बी काढायला लागते. बाई बरंच काम आहे, डबल खर्च आहे मग माणसाले. हो सरपंच साहेब, गेट पास म्हणजे कायले म्हणते, आपण गेटच्या अंदर गेलो बा महाराजबागमध्ये ना आपल्याला बाबा तिकडं कमी जास्त झालं किंवा आपण हरपलो हा तर त्याच्यावर म्हणलं रिक्स नाही येत. हा त्याला कोणी म्हणत नाही. तशी म्हणलं एक चिठ्ठी देते आपल्याला का बा एवढे एवढे लोक हा अंदर गेले आहे, हा याच्यासाठी म्हणलं गेट पास राहते. हो का, मावी बरंच काम आहे, मी कधी पाहिलंच नाही ते महाराजबागमध्ये कसं राहते तर. तू आलाय वाटते लय वेळा. अरे बापा बापा, मी लहानपणीपासून शंभर एक वेळा आलोय म्हणलं त्या महाराजबागमध्ये. हा माझ्या बापासोबत बी येत जाऊ मी, हा नात आहे बी, हा म्हणून मला माहीत आहे तिथं कसं आहे तर रूल. चला ना मग आता इथं टाइमपास करून का करता, हा चला ना.
शांताराम काका मला भूक लागली ना का? आम्ही तुला म्हणलं होतं मधामध्ये गाडी थांबू दे, तिथं नाश्ता वास्ता करून घेतला असता बा थोडा बहुत. बाय मला भूक लागून गेली ना, आता तुम्ही म्हणता डायरेक्ट महाराज बागमध्ये चला ना, मग आता जेवण हा नाश्ता वास्ता करायचा आहे तर मला.
अबे लेका पोंगे लेका तिथं भेटते ना बे नाश्ता करायचा, नाश्ता भेटते महाराजबागच्या अंदर म्हणलं. ते लहान लहान कॅन्टीन आहे ना तिथं समोसा पाहिजे समोसा आहे, वडा भेटते तिथं म्हणलं, अजून आलू बोंडाही भेटते, तुला काय लागते ते सगळं म्हणलं अंदरच भेटते.
अरे वा, मग तर काही टेन्शनच नाही. चला ना मग, हा थांबून काही फायदा नाही, चला चला.
चला हो सरपंच साहेब, चाल बेले का झुमऱ्या, चाल लवकर, ते गाडी आणून घेतो म्हणलं तिथं लावून दे पार्किंग मध्ये.
हो म्हणलं शांताराम काका तुम्ही चला म्हणलं समोर, मी आता मला गाडी मागू. चला तुम्ही समोर चला.
चला हो सरपंच साहेब, चला लवकर. अहो सरपंच साहेब, यावेळी म्हणलं नागपूरच्या महाराजबागचा गेट, इथून म्हणलं आपल्याला गेट पास काढायचे. आपले किती जण आहेत, आपण किती जण आहे, सहा जणांची गेट पास काढायला लागन. त्याच्यानंतर आपण गेट पासच्या अंदर तिथून मला समोर गेलं का तिकीट काढ लागते, तिथून आपल्याला तिकीट काढली का अंदर जायची परमिशन भेटन. बरंच लोच्याचं काम आहे का शांताराम भाऊ? इथून गेट पास काढा, तिथून अंदर जा, त्याच्यानंतर म्हणलं तिकीट काढा, मग अंदर जायची परमिशन भेटन. माय बरंच लोच्याचं काम आहे. अरे बापा सरपंच साहेब, कशी गोष्ट करता हो तुम्ही? लोच्याचं काम म्हणजे लोचे आहेच ना. हा इथं आपण का सहा जण चालू आहे का? इथं हजारो लोक येते. आता त्याले कसं आहे म्हणलं सगळं पाहा लागते ना, रिस्क राहते. हा म्हणून म्हणलं गेट पास घेऊन तिकडं तिकीट काढायला लागते आपल्याला, समजले का आता?
शांताराम काका समजलो समजलो, चला लवकर, इथं टाइमपास करू नका, भूक लागली आहे मला मला चला लवकर, समोसा खायचा आहे अंदर जाऊन.
अभि या पोट्याले तर भूकच लागून गेली आहे म्हटलं. घरूनच कोण नाही जेवून आला बी तुले काय? हा एवढी घाई होती का नागपूरला यायची?
शांताराम काका तुम्हाला भाऊ सगळेला आहे तर खाले भेटते, मला थोडी भेटते. मला म्हणलं स्वतःच अं, स्वयंपाक बनवा लागते. माझ्या घरचं बुटगं म्हणलं हातच नाही लावत, काहीच नाही बनवत. म्हणून म्हणलं काय म्हणलं आता स्वयंपाक बनवा, इथं टाइम होत होता ना, म्हणून मी स्वयंपाक काही बनवला नाही, नाश्ता नाही केला, म्हणून म्हणलं थोडीशी भूक लागली.
अरे कोण हो भाऊ, कायचा विचार चालू आहे म्हटलं? अहो साहेब विचार फिचार कायचा नाही चालू आहे. आता हे सोबती म्हणलं हा दोघं तिघं इकडे कधी आली नाही होती महाराजबागमध्ये, कधी पाहिले नाही होतं ते इथं, म्हणून ते थोडंसं मला सांगू राहिलो आहे महाराजबागमध्ये मग असं राहते, इथं गेट पास काढायला लागते, समोर तिकीट काढायला लागते, थोडीशी अशी रूल आहे म्हणलं महाराजबागचे, हेच सांगू राहिलो होतो. म्हणलं भाऊ रूल ते रूल राहते ना, अं, बरोबर आहे ना. गेट पास पाहिजे का म्हणलं तुम्हाला? सगळेच गेट पास पाहिजे का? हो म्हटलं साहेब सगळ्याचीच गेट पास पाहिजे, सहा जणांची पाहिजे होती, द्या बरं लवकर. किती वेळपर्यंत राहणार म्हणलं तुम्ही अंदर? अहो साहेब अजून गेटच्या अंदर गेलोच नाही, गेट पास फाटलीच नाही ना, तुम्ही आताच विचारू राहिले बा आम्हाला गेटच्या अंदर किती वेळपर्यंत राहणार म्हणून. आता दोन वाजूनच गेले आहे ना, तर कमीत कमी फिरायला म्हणलं पाच सहा घंटे लागणच ना. हो नऊ वाजून म्हणलं अंदर. ठीक आहे, विचारायला लागते आम्हाला. हा अंदर म्हणलं आता तुम्ही सहा जण जा तर किती वेळपर्यंत राहते बुवा ते, इथं कसं टाइम द्यायला लागते ना आम्हाला त्या गेट पासवर. काय लवकर म्हणलं आम्हाला गेट पास द्या, घुमणं फिरणं झाल्या पाहिजे म्हणलं अंदर महाराज बागमध्ये, लवकर द्या गेट पास. ठीक आहे म्हणलं भाऊ, देतो म्हणलं गेट पास, थांबा. हा मित्रांनो नागपूरला आलोय म्हणलं आम्ही सहा जण महाराज बागमध्ये हा घुमा फिरायले, तर तुम्हाला जर यायचं असेल तर या म्हणलं, आम्ही थांबतो तुमच्यासाठी. ठीक आहे, एवढं सांगा फक्त आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला, तर चांगला वाटला असेल तर तुम्हाला तर माहीत आहे काय करायला लागते, तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक. हा याच्यानंतरचा पार्ट म्हणलं पार्ट टू उद्याला पाहायला भेटन. ठीक आहे, आता गेट पासच्या अंदर जातो, पाहतो म्हणलं कसं काय अंदर, तर एन्जॉयमेंट करतो म्हणलं मग. हा ठीक आहे म्हणलं, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणलं नमस्कार.